लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जिल्हा मध्यवर्ती बँकेची सक्तीची कर्ज वसुली बंद करावी, शेतकऱ्यांच्या सातबारा खाते उतार्यावर नाव लावणे बंद करावेत आणि लावलेली नावे हटवण्यात यावी, तसेच शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करावे या मागणीसाठी 17 डिसेंबरपासून नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर धरणे आंदोलन करण्याचा निर्णय शेतकरी समन्वय समितीनं घेतलेला आहे. या संदर्भात शेतकरी समन्वय समितीचे अध्यक्ष भगवान बोराडे, आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्थेचे राज्य अध्यक्ष कैलास बोरसे, शेतकरी समन्वयक समितीचे सदस्य दिलीप पाटील यांनी पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं होतं.
नमस्कार. आज शेतकरी कर्जमुक्ती आंदोलनाला 565 दिवस होऊन गेले तरी महाराष्ट्र सरकार या बाबतीत दखल घेत नाही. अनेक निवेदनं झाले, परंतु कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकरी कर्जमुक्ती समिती ही नागपूर येथे भव्य मोर्चा घेऊन जाणार आहे. येत्या 17 तारखेला आमचा मोर्चा नागपूर येथे जाणार आहे.
दरम्यान नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या 56,797 शेतकऱ्यांकडे 993 कोटी मुद्दल आणि त्यावरील होणारे व्याज 1200 ते 1500 कोटी रुपये थकलेले आहेत. ही संपूर्ण थकबाकी माफ करावी या मागणीसाठी 23 जून 2023 पासून सिव्हिल हॉस्पिटलसमोर धरणे आंदोलन आणि उपोषण सुरू आहे. गेल्या 18 महिने 12 दिवसापासून हे आंदोलन सुरू आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेनं आतापर्यंत 28,445 शेतकऱ्यांवर 101ची कारवाई केलेली आहे. 875 शेतकऱ्यांवर जमीन जप्तीची तर 15,737 शेतकऱ्यांच्या जमिनी जप्त करण्याचे प्रस्ताव सहकार विभागाकडे पाठवण्यात आलेले आहे. हे सर्व प्रकरण थांबवण्यात यावे या मागणीसाठी हे धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.